नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे गाड्यावर मिळतो तसा वडापाव, एकदम मस्त झणझणीत आणि खमंग. बाहेर पाऊस पडतोय तर वडापाव व्हायलाच हवाय. वडापाव सर्वांनाच आवडतो, तर आपण आज घरी बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बरोबर येणारी हिरवी आणि लाल चटणीची सिक्रेट रेसिपी ही पण शेअर केलेली आहे. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला. बाहेर असं जोरात पाऊस पडतोय मस्त आणि वडापाव तर व्हायलाच हवा. गाड्यावर मिळतो तसा वडापाव आपण घरच्या घरी बनवतोय. तर हे बटाटे घेतलेले आहेत अर्धा किलो, उकडून घेतले साल काढून, त्याला असं मॅश करून घ्यायचं आहे. बटाटा झालेला आहे मॅश करून. आता आपण वड्याची बटाट्याची चटणी जी असते ती बनवायला घेऊ. तेल घालायचं आहे, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर घालायचं आहे जिरं, अर्धा चमचा जिरं आहे. त्यामध्ये घालायचे दोन हिरवी मिरची कापून घेतली, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. अजून आपल्याला हिरवी चटणी लाल चटणी त्यामुळे नाही घातली तरी चालते. त्यामध्ये घालायची आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट परतले, त्यामध्ये घालायची उडदाची डाळ. खूप छान लागते हे दाताखाली वडे खाताना. डाळ अशी छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची. त्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता, कापून घेतलाय कढीपत्ता. आता घालायचं आहे हिंग, हळद आणि ह्यातच घालायचं आहे मीठ, म्हणजे सर्व बटाट्याला व्यवस्थित लागतं. मीठ जरा बेताने घालायचं आहे. आणि हे लिंबू टाकायचे अर्ध.
आता घालायचे बटाटा. आणि हे जाडसर धने धनेपुडे जाडसर घेतलेले आहेत कुटून एकदम. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. कोथिंबीर घालायची. छान मिक्स झालं. ह्याला आता थंड करून घ्यायचं आपल्याला वडे बनवण्यासाठी. बनवण्याचं पीठ बनवायचं आहे तर हे दीड कप बेसन पीठ घेतलं आणि हे अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे मिरची पावडर घालायची अर्धा चमचा, हळद घालायची, ओवा हातावर क्रश करून घालायचं आहे आणि हे मीठ आणि हा दोन चिमूट खाण्याचा सोडा मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचे. जास्त पातळही नाही करायचं आणि घट्टही नाही. मिक्स करून झालंय. ह्याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची. बटाटा थंड होतोय तोपर्यंत आपण हिरवी चटणी बनवून घेऊ. हे तीन हिरवी मिरची, आलं, पुदिना, कोथिंबीर, हे मीठ आणि अर्धा चमचा साखर. कढीपत्ता राहिला, कढीपत्ता घालूया थोडा. तयार झाली ही हिरवी चटणी.
हे आपली बटाट्याची चटणी बनवलेली थंड झाली. ह्याचे आता वडे बनवून घ्यायचे आपल्याला. असे गोल असतात, आपण हे असं थोडासा आकार देणार आहोत. तर हे बनवून झालेत आता. तर वडे तळून घ्यायचे आपल्याला. हे असं बुडवून घ्यायचे. तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी.
चालेल, मग चेक करतो काहीतरी प्रॉब्लेम असला तर.
छान तापू द्यायचे, मग नंतरच टाकायचे. गरम नाही झाले जास्त तेल. तर छान तापलेलं आहे तेल, हे बघू शकता.
त्यामध्ये M P S M C वगैरे त्यामध्ये नोटिफिकेशन
आता आपण हे असा हा वडा घेऊन
मी दुपारी ट्राय करत होतो, म्हणजे क्रोमला येत ना.
असं टाकायचं आहे आणि वडा टाकताना गॅस फुल ठेवायचा आहे.
ॲडमिन पॅनलला दिसतं लगेच. नोटिफिकेशन
छान आकार धरलेला आहे वड्यांनी, पलटून घ्यायचे आता.
नोटिफिकेशन सगळ्यांना दिलं.
जास्त पहिला टाकलेला थोडासा जास्त तळला गेलेला आहे.
टीमचं क्रोमचा प्रॉब्लेम त्याच्यानंतर तुझा
आता लो फ्लेमवरती तळून घ्यायचे. मस्त तळलेले आहेत, आता काढून घ्यायचे. मस्त सुवास सुटलाय.
तर हे अशा पद्धतीने सर्व वडे तळून झालेले.
ओमकारला फोन लाव. उद्या सकाळी गाडी
हे असे सर्व वडे तळून झालेत. बघू शकता मस्त असे गाड्यावर मिळतात तसेच झालेले.
कोण बोलतो?
तर आपल्याला आता गाड्यावर मिळते तशी चटणी बनवण्यासाठी हे असं पीठ टाकायचे पातळ. तर हे असं काढून घ्यायचे आणि आपल्याला आता ह्याची चटणी बनवायची, बरंच का बनवायचे. ते चटणीसाठी तयार झाले. तर मिरच्या तळायच्या, मध्ये उभे काप दे दिलेले आहेत. तशी जर अख्खी टाकली तर फुटू शकते, तेल अंगावर येऊ शकते, त्यामुळे अगोदर कापून घ्यायची. तर आता वडे तळून झालेत, चटणीची तयारी झाली, मिरची पण तळून झाली. त्यावरती लगेच मीठ टाकायचे. लसूण आणि मिरची टाकली, एक चमचा मिरची आणि हे मीठ. लसूण शक्यतो असंच टाकायचं आहे, निवडून नाही टाकायचं जास्त. आणि हे आपण तळून घेतलेले वड्याच्या पिठाचे छोटे छोटे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर आपल्या हिरवी चटणी लावायची, आवडीनुसार कमी जास्त करायची. तुम्हाला जर तिखट ज्या प्रमाणात हवं आहे तसं कांदा टाकायचा आहे. कांद्यामुळे खूप छान लागतो वडापाव. त्यामध्ये घालायचा आहे वडा आणि वरून ही चटणी. तर आपलं तयार आहे, घरच्या घरी गाड्यावर मिळतो तसा वडापाव. तर तयार आहे आपला हा मस्त खमंग गाड्यावर मिळतो तसा वडापाव. बघू शकता, एकदम झटपट बनतो.
बसायचं पुढं बसायचं पुढं.
वडापाव कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.